आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
Rajasthan Jaipur येथे फिरायला गेलेल्या सावनेर येथील तरुणाच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला, तर कारमध्ये असलेले अन्य दोन जण गंभीर जखमी झाले. ही घटना शनिवार सहा सप्टेंबरला रात्री दहा वाजताच्या दरम्यान राजस्थान येथील अजमेर जयपूर मार्गावर मैकमपुरा पोलीस स्टेशन हद्दीत घडली. मृतक उमेश कृष्णराव मानकर असे मृतकाचे नाव असून राहणार सावनेर, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. प्राप्त माहितीनुसार सावनेर शहरातील व्यावसायिक कृष्णा मानकर यांचा मुलगा उमेश हा जयपूर येथे कारने खाटूश्याम पुष्कर येथे फिरायला गेला होता. सोबत अन्य दोन जण होते. खाटूश्याम पुष्कर येथून फिरून परत जयपूर येथे येत असताना अजमेर जयपूर महामार्गावर विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या पिकअपने उमेशच्या कारला जबर धडक दिली. धडक एवढी भीषण होती की कारसमोरील भाग पूर्णपणे चेंदामेंदा झाला. या भीषण अपघातात कारचालक उमेशच्या जागीच मृत्यू झाला, तर कारमधील बसलेले अन्य दोन जण किरकोळ जखमी झाले. घटनेची बातमी सावनेर येथील मानकर कुटुंबांना कळताच मानकर कुटुंबावर दुःखाचे सावट कोसळले. ही माहिती सावनेर शहरात पसरली असता सावनेर शहरात शोककळा पसरली. घटनेची बातमी मिळताच मानकर कुटुंबियांनी हितज्योती आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हितेश बनसोड यांच्याशी संपर्क साधला. सुदैवाने ते घटनास्थळापासून काही अंतरावर हरियाणामध्ये होते. त्यांनी तात्काळ समर्थला मैखमपुरा पोलीस ठाण्यातील घटनास्थळ गाठले आणि हितेश बनसोड यांनी तोंडी तक्रार दाखल केली. त्याच्या आधारे पोलीस ठाण्यामध्ये पिकअप व्हॅन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेच्या पुढील तपास मैकमपुरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक मक्खनलाल करीत आहे. उमेशच्या या दुर्दैवी अपघातामुळे सावनेर शहरात शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.